मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज तारीख आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आता बऱ्यापैकी यावर्षी थंडी पण आता उशिरा आली आहे आणि बऱ्यापैकी मोहोर सगळीकडे लेट आहे. आता बऱ्याच ठिकाणी जे शेतकऱ्याचे फोन येतात, फोन मेसेज येतात की अजून मोहोर निघाला नाही, कारण की मागच्या वर्षी बऱ्यापैकी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये चांगला मोहोर निघाला होता. आता आपला जवळजवळ नोव्हेंबर महिना संपत आलाय, तरी अजून बऱ्याच ठिकाणी जास्त कुठं मोहोर आलेला नाही. त्याचं कारण म्हणजे ह्या वर्षी पाऊस पण भरपूर झाला, नवीन फुटवा पण बऱ्यापैकी उशिरा लोकांना निघाला. कारण की आंबा बागेत ज्यावेळेस तुम्ही छाटणी करत असता, ज्यावेळेस आपला माल संपतो, मग कोणाचा माल मे मध्ये संपेल, कोणाचा जूनमध्ये संपेल. माल संपल्यानंतर आपण ज्यावेळेस छाटणी घेतो त्यावेळेस आपल्याला बागेत नवीन फुटवा काढणं गरजेचं असते. पण आपण काय करतो, जून जुलै ऑगस्टच्या आसपास आपण कल्टर देतो आणि कल्टर दिलं की आपल्याला वाटतं की आता बागेत आपला फुटवा यायला नको. पण तसं जर झालं, ज्यावेळेस तुमचा माल मे जूनला संपतोय आणि परत तुमच्या बागेत फुटवा येत नाही, तुम्ही कल्टर दिलेला आहे, तर मग जून पासून जरी आपण पकडलं, जून जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर, म्हणजे जो चार पाच ते सहा महिने झाले, मग पाच ते सहा महिने आपल्या बागेत फुटवा हा कधीच थांबत नाही. झाडाला आपण औषधाच्या माध्यमातून खूप जास्त वेळ थांबवू शकत नाही, कारण की आंबा हे पीक असं आहे की जवळजवळ ते निसर्गावर सत्तर ऐंशी टक्के निसर्गावर चालतं आणि तीस टक्के वीस ते तीस टक्के आपल्या औषधावर चालतं. त्यासाठी मग आपला फुटवा निघाला नाही. मग ज्या बागेत मोहर माल संपल्यानंतर नवीन फुटवा आला नव्हता, लोकांनी त्याला कल्टर दिलं होतं, खतं दिली, कल्टर दिलं आणि परत पाणी बंद केलं, मग त्या बागेत नवीन फुटवा आलाच नाही. आणि मग झाडांना वाट बघून बघून, म्हणजे कुणी जूनला कल्टर दिलंय, कुणी जुलैला दिलंय, कुणी ऑगस्टला दिलंय, मग तीन चार महिने वाट बघून झाडात परत नवीन पालवी, आता बऱ्यापैकी नवीन पालवी बागेत निघालेली आहे. त्यासाठी जर तुम्हाला वाटतं की मोहर लवकर यावा, त्यावेळेस तुमच्या बागेतला माल संपतोय, माल संपल्यानंतर व्यवस्थित लवकर छाटणी घेऊन व्यवस्थित खत नियोजन, पाणी नियोजन करून त्यात नवीन फुटवा काढा आणि तो नवीन फुटवा आलेला चांगला सांभाळा, जेणेकरून त्यावर कुठल्या अळीचा, थ्रिपचा, कीटकांचा त्रा अटॅक होणार नाही. नवीन येणारी पालवी चांगली येईल आणि ती नवीन आलेल्या पालवीमधूनच आपल्याला मोहर येत असतो. त्यामुळं नेहमी नवीन येणारे फुटवा फुटवा जो आहे किंवा नवीन पालवी आहे ती जपणं गरजेचं असतं. पण यावर्षी बऱ्याच ठिकाणी ज्यांच्या बागेत सुरुवातीला फुटवा निघाला, पण पाऊस काळ खूप सारखा सलग लागून गेल्यामुळं फवारणीचे नियोजन करता आलं नाही, बागेत वापसा नव्हता किंवा चिखल होता, तण होतं, आज जाता आलं नाही, फवारण्या झाल्या नाहीत आणि त्यामुळं नवीन पालवा तो बऱ्यापैकी खूप जास्त असा खराब झाला आहे. त्यामुळे त्याचा कॅनोपी खराब झाल्यामुळे त्यातनं त्याची जी ताकद आहे ती शंभर टक्के कमी होणार आहे आणि त्यामुळे मोहर निघायला परत आपल्याला अडचण येते. तर आता बऱ्यापैकी बागेत जर जिथं नवीन फुटवा आलेला आहे त्यांनी पण झिरो बावन्न असू द्या, झिरो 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 पन्नास असू द्या किंवा बर्ड बिल्डर असू द्या, त्याच्या फवारण्या घ्या किंवा मायक्रोन्युट्रियंटच्या असू द्या, इसायबेन असू द्या, टाटा बहार असू द्या, सियाप्टन असू द्या, त्याच्या फवारणी घ्या. जो नवीन तुमचा फुटवा आहे तो चांगला आणि कीटकनाशक घेऊन चांगला जपा, लवकर मॅच्युअर करा, त्याची काडी परिपक्व लवकर करण्याचा प्रयत्न करा. मी प्रयत्न करा असं म्हणतोय, होते असं लगेच नाही. पालवी जी आहे ती पालवी मॅच्युअर करा, काडी परिपक्व करा आणि त्याला पाण्याचा थोडासा ताण द्या, म्हणजे जेणेकरून आपला नवीन त्याला त्याला नवीन फुटवा न येता मोहर येईल. आता बऱ्यापैकी थंडी आहे, मागच्या आठ दहा दिवसापासून बऱ्यापैकी थंडी सर्वत्र थोडीशी पडली आहे. जर थंडी आपली पंधरा वीस पंचवीस दिवस जर चांगली कंटिन्यू कंटिन्यू राहिली तर मोहर चांगला येतो. आता जर तुम्ही बागेत बघितलं तर बऱ्याच ठिकाणी जे आता मी कंडिशन सांगतो तुम्हाला की काही ठिकाणी कवळी पालवी आहे. आता ह्यात तुम्ही प्लॉट बघितला तो पूर्ण बऱ्यापैकी कुठं नवीन फुटवा तुम्हाला दिसणार नाही. आता आपला आपला स्वतःचाच प्लॉट आहे. आता ह्या ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये या प्लॉटला दोन वर्ष पूर्ण झाले, तर ह्याला काय ठिकाणी आता नवीन फुटवा लोकांच्या बागेत आहेत, काय ठिकाणी ह्या ज्या डिऱ्या आहेत त्या फुगलेल्या आहेत, काही ठिकाणी थोडे थोडे डिऱ्या अशा कोप जसा असतो तशापर्यंत कॅप अशा वर आले आहेत, काही ठिकाणी मोहर पण निघायला चालू झाला आहे. तर तसं झालं असेल तर तुम्ही ह्याचा गर्भधारणा चांगली व्हावी त्यासाठी याराचं जे बर्ड बिल्डर असतं त्याची तुम्ही फवारणी करणं गरजेचं आहे. दोन ग्राम प्रमाणे एक लिटरला दोन ग्राम प्रमाण त्याचं फवारणी घ्या. काय बरेच शेतकरी झिरो बावनच्या पण पाच ते दहा ग्राम प्रमाणे झिरो बावनच्या पण फवारणी घेतात, त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट एक ग्राम प्रमाणे आपण फवारणी घेऊ शकतो किंवा सिंजंटाचं जे इसाबियन आहे किंवा टाटाचं टाटा बहारणा नावाचं जे आहे ते असू द्या किंवा सेवाप्टन असू द्या, असे टॉनिक जे आहेत ते त्याला फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला मोहर चांगला येईल. आणि शिवाय ज्यावेळेस थोडं थोडं डेरा दिसते, थोडं थोडा मोहर दिसतोय, त्यावेळेस तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीसची चांगली फवारणी घेऊन अजून त्याला चांगलं तुम्ही मोहर निघायला किंवा ताकद देऊ शकता. आणि बऱ्याच ठिकाणी काय होतंय, माळाची जमीन आहे, झाडं लहान आहेत आणि पावसाळा संपल्यापासून पाणी दिलेलं नाहीये, तर तशा बागेत बऱ्याच ठिकाणी खूप जास्त ताण बसल्यामुळे झाडं सुका लागलेत. मग जर झाडातले सुकल्यामुळे ताकद जर कमी झाली तर मोहर निघायला परत अडचण येते. त्या काळात तुम्हाला झाडाला थोडं थोडंसं वापसा कंडिशन पाणी देणं पण गरजेचं असतं. अति जास्त जर तुम्ही पाणी दिलं तर मग नत्राचं प्रमाण जास्त होऊन तुमचं फुटवे जाण्याचे चान्सेस असते. त्यामुळं पाणी देताना वापसा कंडिशन द्या, अति जास्त ताण बसेल असं काही जास्त ताण देऊ नका. शिवाय नवीन फुटवा असेल किंवा आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, आता ह्या कंडिशनला बाग आहे, समजा आपण धरून चालू, आता काही ठिकाणी आता बऱ्याच इथं बघितलं, जरा जवळ दाखव, हे बऱ्यापैकी आता बाहेर आलाय. हे एक आठ पंधरा दिवसात बऱ्यापैकी ह्यातला मोहर पूर्ण बाहेर पडणार आहे. मग ज्या कसं असं राहतं शेतकऱ्यांचं, ज्यावेळेस आपल्या बागेत मोहर निघतो त्या त्यानंतरच शेतकऱ्याचं जी कामकाज आहेत ती चालू होतं. मग मध्ये रोटर मारणं असू द्या, स्वच्छता असू द्या किंवा फवारणी असू द्या, पण एकदा की चांगला मोहर निघाला की त्यानंतर आपला जास्त हार्ड कीटकनाशक किंवा बुरशीनाशकांचा वापर करता येत नाही. जर तसं तसं तुम्ही केलं तर मोहर खूप चांगला तुमच्या बागेत आलेला असतो, पण तुम्ही हार्ड कीटकनाशकाचा फवारणी घेतल्यामुळं तुमच्या बागेत मधमाशी येत नाही, त्यामुळे पॉलिनेशन होत नाही आणि बऱ्याचपैकी आलेला मोहर सगळा गळून जातो, नुसत्या काड्या शिल्लक राहतात. त्यामुळं असे स्टेजला ज्यावेळेस झाडं असतात त्यावेळेस तुम्ही चांगल्या प्रकारचे हार्ड कीटकनाशक घ्या, बुरशीनाशक घ्या. आता उदाहरणार्थ जर आपण सल्फर म्हटलं तर ते मोहर आल्यानंतर किंवा मोहर फुलल्यानंतर किंवा लहान सेटिंग झाल्यानंतर सल्फर हे बुरशीनाशक आणि त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट म्हणून पण काम करतं. त्याची फवारणी आपल्याला त्यानंतर घेता येत नसते. जर तर तुम्ही तसं घेतलं तर तुमची लहान सेटिंग असेल किंवा फ्लॉवरिंग झाले असेल ते गळून जाईल. मग तुम्ही हे भुरीला खूप चांगलं प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करते सल्फर. मग या रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही सल्फरच्या लिटरला दोन ग्रॅम प्रमाणे घेऊन फवारणी केली तर अतिशय रिझल्ट तुम्हाला चांगला मिळतो. शिवाय कीटकनाशक आता समजा तुम्हाला तुडतुडे दिसतात, आता मोहर ज्यावेळेस आपल्या बागेत येणार आहे त्यावेळेस सगळ्यात जास्त मोठा अटॅक असणार आहे तो एक तर थ्रिप्सचा असणार आहे, आळीचा असणार आहे आणि सगळ्यात मोठा म्हणजे तर तुडतुडं. मग तुडतुडं मोहर आला लगेच एका रात्री तुडतुडे तुमच्या बागेत आले असं होत नाही. तुडतुड्याची जी काही जीवनचक्र आहे, जीवनक्रम आहे ते तुमचे टप्प्याटप्प्यानं आहे. तुम्ही जर ते ब्रेक केलं तर तुमचा तुडतुड्याचा जास्त प्रॉब्लेम होणार नाही. त्यासाठी तुम्ही काय करा, आता जे काही तुडतुडे असतील, आळीचे असतील किंवा अजून थ्रिपचे असतील, जे काय अंडे असतील, कीटकांचे अंडे असतील, चांगला फवारणी घ्या. जिथं तुम्हाला दोनशे लिटर पाणी लागतं फवारणी करायला तिथं तुम्ही अडीचशे लिटर पाणी जाऊ द्या, पण पूर्ण झाड धुवून काढल्यासारखं काढा, पूर्ण खोडावरती पण त्याची चांगल्या पद्धतीने तुम्ही फवारणी करून घ्या. आणि त्यानंतर जसं तुम्हाला सांगितलं सल्फर जे आपल्याला भुरी येणार आहे मोहराला, ते त्या सल्फरची तुम्ही आता फवारणी घेतली तर भविष्यात तुम्हाला जो काही प्रॉब्लेम येणार आहे तो तुमचा कमी होईल किंवा येणार नाही. शिवाय ह्या स्टेजला तुम्ही आता तुमच्या बागेत चिकट, आता आमचं पण आता काम चालू होतंय, चिकट सापळ्याचा जास्तीत जास्त वापर करा. किंवा तो आता ही लहान बाग आहे, स्प्रे पूर्ण कव्हर होतो त्यामुळे एवढा जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. पण ज्या बागा मोठ्या आहेत, जिथं जास्त गर्दी आहे त्या ठिकाणी फवारणी व्यवस्थित पोहोचत नसल्यामुळं त्या तुडतुडा कंट्रोल होत नाही. त्यासाठी तुम्ही आता जर समजा तुमची मोठी बाग आहे, तुडतुड त्याच्यात आहेत, तर तुम्ही आताच त्यात जर चिकट सापळे लावले आणि त्या चिकट सापळ्याला आता समजा काही पाच पन्नास मी म्हणतो पाच ते दहा जर तुडतुडे एका ट्रॅपला अडकले तर तुम्हाला आता वाटेल की बाब जास्त अडकले नाहीत, पण त्या दहा पासून जे होणारी उत्पत्ती असते पुढच्या महिन्यात, दीड दोन महिन्यात मोहर आल्यानंतर किंवा लहान फळं तुमची सेटिंग झाल्यानंतर जे तुडतुडे त्या मोहराच्या किंवा फळाच्या देठातून रस शोषून घेणार आहेत, आपलं ड्रॉपिंग होणार आहे, मोहर सेटिंग होणार नाही. तो जो प्रॉब्लेम भविष्यात महिन्यात दीड दोन महिन्यांनी येणार आहे तो तुम्हाला जर रोखायचा असेल तर आतापासूनच त्यात बागेत तुम्ही चिकट सापळे लावा. चिकट सापळे लावून तुम्ही पण कंट्रोल बऱ्यापैकी चांगले कीड नियंत्रण करू शकता. तर आणि आणि पान नियोजन, एकदा की मोहर तुमचा चालू झाला की त्यानंतर तुम्ही थोडंसं पान नियोजनाकडे लक्ष द्या आणि मग बागेत काही प्रॉब्लेम येणार आहे आणि तुमच्या बागेत फिरून परिस्थिती बघा आणि त्यानुसार तुम्ही त्याचं नियोजन करू शकता. तर अजून काय तुम्हाला नवीन माहिती लागत असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरला आपल्या तुम्ही तुमच्या बागेचे फोटो पाठवू शकता की तुमच्या आता सध्या काय कंडिशन आहे, किंवा चिकट सापळे तुम्हाला लागणार असतील तर खाली दिलेल्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण महाराष्ट्रात चिकट सापळे असू द्या किंवा जी बागेची ट्रीटमेंट असते त्याचे फवारणी असेल किंवा त्याच्या शेड्यूल प्रमाणे जे आहे ते आपण संपूर्ण महाराष्ट्रात प्रोव्हाइड करतो. एस टी पार्सलनं घरपोच करण्याची आपल्याकडे सोय आहे. आणि जर ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही माहिती लागणार असेल तर नक्की आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा आपला युट्यूब चॅनल आहे, त्यावर तुम्ही जावा. आपले जवळजवळ आठ नऊशे व्हिडिओ आहेत, आणि ते तुम्ही बघा, तुमचं तुम्हाला नक्की चांगली माहिती मिळेल. आणि आपल्या व्हिडिओला जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि माहिती कशी वाटली ते तुम्ही कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.